ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. आणि अशा पद्धतीनं आम्ही ह्या जे काही योजना आहे तिला मायमाऊलींचे त्यामध्ये तुम्ही तुमच्या कामाच्या करता एवढा पैसा सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तुमच्या हातामध्ये सगळ्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जाणार. गाव पातळीवरच्या दुकानामध्ये तो पैसा जाणार, किंवा किराणा मालाच्या दुकानात तो पैसा जाणार, कपड्याच्या दुकानात जाणार. ह्याच्यातनं ग्रामीण भागाचं शहरी भागाचं उत्पन्न देखील दुकानदारांचं वाढायला मदत होणार आहे. आज हा काही कमी पैसा नाहीये. मला आमची मुलं, आमच्या बहिणी ही अशा प्रकारे त्यांना आम्ही काय केलेलं आहे, मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री मिळून साधारण माझ्या माहितीप्रमाणे एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका भगिनीने मला राखी बांधली, त्याच्यामध्ये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आमचा प्रयत्न आहे रक्षाबंधनाच्या निमित्तानंच आमच्या मायमाऊलींना त्यांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे या पद्धतीनं. आणि एवढी चांगली योजना आणली तरी मायमाऊलींनो विरोधक माझ्यावर टीका करतात, काय वाईट योजना आहे, गरिबा करताय ना. ज्याच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे, गाडी, त्यांना नाहीये, कारण चार चाकी वाहन म्हणजे त्यांची परिस्थिती चांगली आहे. परंतु जी गरीब आहे त्यांच्याकरता खास ही योजना आपण त्या ठिकाणी आणलेली आहे. कारण आम्ही गरीब महिलांचं दुःख समजतो. पोटाला चिमटा काढून स्वतः उपाशी राहून कधी कधी मी काही भगिनी बघितलेले आहेत, माझ्या मामाऊली बघितलेल्या आहेत, स्वतःच्या गरजांच्याकडे दुर्लक्ष करतात आणि ती महिला ही कशा कुटुंबाच्या करता राबवतात हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. ती पहिल्यांदा नवऱ्याचं बघते, मुलाबाळांचं बघते, ती स्वतःकडे दुर्लक्ष करते. ते तिचं दुर्लक्ष आम्ही पाहत आलोय लहानपणापासनं आणि त्याच्याकरता आम्हाला त्यांना सक्षम करायचंय. लाडकी बहीण पाठोपाठ आम्ही मांडलेलं एक दुसरी योजना म्हणजे इतर वेगवेगळ्या पद्धतीनं महिलांनो, काही ठिकाणी आई वडील गरीब असल्यानंतर तुमच्या घरामध्ये जन्माला आलेल्या मुलीला आम्ही शिक्षण देतो मोफत, परंतु कॉलेजचं शिक्षण कधी कधी आई वडील गरीब आहेत आणि त्यांना देता येत नाही.